ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी वडार परिवर्तन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Sangli माजी आमदार नितीन शिंदे यांनी बुधगाव गावचे नागरिकांशी संवाद साधत शिंपी व भोई समाज बांधवांशी चर्चा करून बुधगाव गावचे सुपुत्र श्रीनगर येथे कार्यरत असणारा जवान अवधूत शिंपी यांची भेट घेतली. केंद्र सरकार यांच्या 2014-2024 या 10 वर्षाच्या काळामध्ये देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी घेतलेले निर्णय व विविध योजनेची माहिती गावकऱ्यांना देण्यात आली. त्यामध्ये पंतप्रधान आवास योजना, उज्ज्वला गॅस योजना, शौचालययुक्त भारत, आयुष्यमान भारत या योजनांची माहिती देऊन अयोध्यामध्ये श्रीराम मंदिर उभारणारे तसेच गडकोट किल्ल्याचे संवर्धन व 40 कोटी जनतेचा मोफत धान्य अशा अनेक योजनांची माहिती माजी आमदार नितीन शिंदे यांनी दिली असून योजनेचे ज्यांनी लाभ घेतला नाही त्यांनी विविध योजनेचे लाभ घ्यावा असे आवाहन माजी आमदार नितीन शिंदे यांनी केले. गाव चलो अभियान कार्यक्रमाचे संयोजन बाळासाहेब पाटील, बुधगाव ग्रामपंचायत सदस्य शुभांगी कोळी यांनी नियोजन केले. या कार्यक्रमास पंचायत समिती उपसभापती विक्रम पाटील, बुधगाव सरपंच वैशाली पाटील, किसान मोर्चा जयवंत पाटील, मनोहर पाटील, विनायक शिंदे, जयश्री पाटील, किसान मोर्चा जयवंत पाटील, डॉक्टर सर्जेराव कदम यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते.
लोककल्याणकारी योजना राबवल्या, त्या लोककल्याणी योजना राबवलेल्यांची अंमलबजावणी खालीपर्यंत झाली आहे का आणि त्याची पाहणी करण्यासाठी गाव चलो अभियान हे भारतीय जनता पार्टीनं संपूर्ण महाराष्ट्रभर राज्यभर राबवलेलं आहे. आणि त्या अभियानांतर्गत आज मी या ठिकाणी बुधगावमध्ये आलो होतो. बुधगावमध्ये या सर्व मोदी सरकारनं केलेल्या कामाची या ठिकाणी माहिती सर्व महिलांना, शेतमजुरांना, शेतकऱ्यांना, शेतकामगारांना आणि ठिकठिकाणी भेटून आम्ही या ठिकाणी दिलेली आहे. आणि ज्यांना या योजनेचा लाभ मिळाला नाही त्या योजनाचा लाभ मिळवून देण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी बुधगावमधील या ठिकाणी करणार आहेत.